शंभर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे श्रोते सकाळची आकाशवाणी नागपूर हे मांगी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी तीन वाजता नवी दिल्ली इथं अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पार पडणार आहे तत्पूर्वी संमेलनानिमित्त आज सकाळी ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं प्रयागराजमध्ये सुरु असलेल्या महाकुंभ आज सकाळी आठ वाजेपर्यंत सुमारे एकतीस लाख लोकांनी पवित्र स्नान केलं उत्तर प्रदेशमधल्या विविध कारागृहांमध्ये असलेल्या कैद्यांनाही आता महाकुंभाचं पवित्र स्नान करण्याची संधी उपलब्ध होणार आहे उत्तर प्रदेश सरकारच्या या उपक्रमाअंतर्गत प्रयागराजमधल्या त्रिवेणी संगमाचं पवित्र पाणी कैद्यांना कारागृहाच्या आवारातच उपलब्ध करून देण्यात येत आहे भारत सरकारचे प्रादेशिक सेंद्रीय आणि नैसर्गिक शेती केंद्र आणि जीएच रायसुनी विद्यापीठ सायखेडा यांनी कृषी विज्ञान शाळेच्या सहकार्यानं उद्या आणि परवा अर्थात बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी नागपूरच्या वनामती इथं सेंद्रीय नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय चर्चासत्र आणि प्रदर्शन आयोजित केलं आहे दोन दिवसांच्या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट शाश्वत शेतीतील नवकल्पनांचा शोध घेण्यासाठी आघाडीचे शास्त्रज्ञ धोरणकर्ते कृषी उद्योजक आणि प्रगतिशील शेतकरी यांना एकत्र आणणं समेकित क्षेत्रीय कौशल्य विकास पुनर्वसन आणि दिव्यांगजन सशक्तीकरण केंद्र निओमोशन आणि युथ फॉर जॉब्स यांच्या संयुक्त विद्यमानं आज दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष इलेक्ट्रिक वाहन वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आहे या उपक्रमाचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना गतिशीलता आणि स्वावलंबन वाढवण्यासाठी सहाय्य प्रदान करणं हा आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली नागपूर विभागातून सहाशे ब्याऐंशी केंद्रांवर एक लाख एक्कावन्न हजार तीनशे एकोणऐंशी विद्यार्थी आहेत तर नागपूर जिल्ह्यातील दोनश्वीस केंद्रांवर सत्तावन्न हजार पंच्याण्णव विद्यार्थी परीक्षा देत आहेत प्रश्नपत्रिकांसाठी विभागात चौऱ्याऐंशी कस्टडी तयार करण्यात आले आहे परीक्षेमध्ये होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण मंडळानं विविध उपाययोजना केल्या आहे मोहम्मद शमी हा सर्वात जलद दोनशे बळींचा टप्पा गाठणारा भारतीय गोलंदाज ठरला त्यानं काल एकशे चाराव्या एकदिवसीय सामन्यात दोनशे बळी घेत अजित आगरकरचा एकशे तेहतीस सामन्यात हा टप्पा गाठण्याचा विक्रम मोडला भंडारा जिल्ह्यात गुर्दा गावाजवळ काल ट्रक आणि कार यांच्यात झालेल्या धडकेत दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला तर तीन लोक जखमी झाले हा अपघात काल दुपारी घडला याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी सहा वाजता ऐकू शकाल नमस्कार